येवला शहरात साडेतीनशे वर्षांची परंपरा असलेला घोडे बाजार हा दर मंगळवारी भरत असतो. येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी हा सतराव्या शतकापासून हा घोडे बाजार येवला शहरात भरवण्यास सुरुवात केली होती. नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरत असून या घोडे बाजाराकरता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शौकीन तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले होते. चेन्नई असो, कर्नाटक, पंजाब, काठेवाडी, गुजरात, माथेरान असो अशा अनेक राज्यातून येवला शहरात घोडे दाखल झाले.
माझं नाव निवृत्ती नारायण धनगर. मी राहणार हिरापूर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आम्ही दसऱ्याच्या आदल्या मंगळवारी हा बाजार भरतो इथला येवला मार्केट. येवल्याला दरवर्षी येतो आम्ही. दरवर्षी एक, दोन, तीन घोडे आणतो. आता पण पाच घोडे आणले मी. आणि चांगला बाजार आहे. सगळ्यात पहिली लागणारी मंडी आहे. सगळ्याकडून घोडे येतात, सगळ्या राज्यांमधून घोडे येतात इथं. चांगल्यापैकी येतात. शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, सगळ्यांचा माल चांगला येतो इथे आणि विक्रीसाठी सोयीस्कर आहे, घ्यायसाठी सोयीस्कर आहे.